त्याला वाजवण्याची पद्धत वेगळी आहे पण तिथे हां असं वाजवतो.
असं दोन्ही हाताने.
फुल गोवा फील एकदम. कितीला विचारायचं.
आता वादक बघ आमचा.
नमस्कार मंडळी and welcome to the vlog. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा व्लॉग करतोय. आज आपण निघालोय ते म्हणजे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील म्हसा येथील जी प्रसिद्ध यात्रा आहे त्या यात्रेला निघालोय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी चाललोय यात्रेला. यात्रेचा अनुभव खूप सुंदर असतो दरवर्षीप्रमाणे ऑफकोर्स, आणि यात्रा खूप मोठी असते. साधारण पंधरा दिवस ही यात्रा चालते आणि आज साधारण माझ्या मते दुसरा किंवा तिसरा दिवसच आहे. पौष पौर्णिमेला एक यात्रा सुरू होते. तर प्रवासात आहे, तिथे गेल्यानंतर पुढचा एकूणात अनुभव तुम्हाला निश्चितच दाखवेल. तर let's see. मंडळी, फायनली आपण यात्रेमध्ये आलेलो आहोत आणि यात्रेमध्ये फार जास्त गर्दी नाही आहे सुरुवातीचे दिवस असल्या कारणाने. तर बघूया आपल्याला पुढे काय काय अनुभवता येते. म्हसा आणि वालाच्या शेंगा एक वेगळं समीकरण आहे. ॲज युजल दरवर्षीप्रमाणे वालाच्या शेंगांचा खऱ्या अर्थाने आस्वाद घेतोय रुपेश.
नक्कीच खूप छान वालाच्या शेंगा आहेत.
खूप छान आहेत. पावटे आहेत की वाल आहेत?
पावटे आहेत, पावटे आहेत. वालाच्या शेंगांना आत्ता संदेशनी सांगितल्याप्रमाणे फुलं येत आहेत.
फुलं येतात आता, पण मग पावटे फार घातक असतात, मी असं ऐकलंय.
आता हे पावटे पाव
पावटे आपला आवाज दाखवतात, रंग नसेल दाखवत तरी.
नक्कीच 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 दाखवणार पावटे आवाज आपला.
मंडळी, फायनली आपण यात्रेत आलेलो आहोत आणि चारही बाजूला आपल्याला पूर्णतः आवाज ऐकू येत असेल. खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात आवाज येतोय आणि माझ्या मागे हा मोठा भला मोठा पाळणा आहे. अर्थात आपण पाळणा आणि इतरत्र राईड सुद्धा करणार आहोत. बाकी आपले सगळे सवंगडी आलेले आहेत. आता इथून खऱ्या अर्थाने सुरू झाली. जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं, जत्रेत जत्रेचा जो मेन पॅच आहे ना तो इथून पुढे सुरू होतो आणि इथून वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या राईड्स आहेत त्या निश्चितच आपण आता अनुभवणार आहोत आणि आपल्याला काय काय अनुभवता येते ते निश्चित मी तुम्हाला दाखवेन.
तर म्हसाच्या यात्रेमध्ये ही राईड मी पहिल्यांदा अनुभवतोय. मी, विशाल आणि नरेश आम्ही तिघे जण आहेत. आणि हा हे हे अशा पद्धतीचं सगळं सेफ्टी आहे.
आम्ही आता जेलमध्ये गेलोय.
हे अशा पद्धतीचं सगळं सेफ्टी इक्विपमेंट आहे. मे बी थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये फिरणार आहे. तर बघूया नक्की काय याचा अनुभव आहे.
सगळे पडणार पडेल माईक.
तर म्हणजे फायनली एक त्या अनोखी राईड जी होती, थरारक राईड होती खरं तर, ती राईड करून आता आलोय. आणि आता या वरती जी बोट आहे त्या बोटीमध्ये जाण्याचा मानस आहे आमचा. तर let see.
तर मित्रांनो, आकाश पाळण्याची राईड करायला आता फायनली आकाश पाळण्यामध्ये येऊन बसलो आहे. तर हा थरार खऱ्या अर्थाने रंजक असतो. दरवर्षी मी आकाश पाळण्यात ऑफकोर्स बसतच असतो, पण मजा येते. जत्रेचा एकूणात विहंगम दृश्य आपल्याला बघता येतं. त्यामुळे आता बसलोय, थोड्या वेळात ते रोटेशन सुरू होईल, तर बघूया. आता पाळण्याचं रोटेशन सुरू झालंय. वर जाताना काहीच वाटत नाही, परंतु खाली येताना अक्षरशः पोटात गोळा येतो. तर म्हणजे बऱ्यापैकी आपण फिरतोय आणि आता यात्रा जवळपास बंद व्हायला आली, कारण दहा वाजल्याच्या सुमारास बंद होते आणि शेवटचे दोन तीन दिवस असते तेव्हा बऱ्यापैकी चालू असते.
हो, वाजले दहा वाजले. नक्कीच.
तर आता परतीचा प्रवास करतोय, जाता जाता अजून काय काय बघता येते ते बघूया. तर मंडळी, फायनली आपली यात्रा फिरून झालेली आहे आणि आता आम्ही जिथे जेवण बनवायला दिलं होतं त्यांच्याकडनं जेवण कलेक्ट करून जेवणार आहोत आणि जेवण झालं की आम्ही निघणार परतीच्या प्रवासाला. तर जेवण तसं नॉनव्हेज व्हेज दोन्ही पद्धतीचं बनवायला दिलं होतं एका परिचयाच्या व्यक्तीला. सो आता जेवण निघणार आहोत. तर जे काय जत्रेत दाखवता आलं ते दाखवलं. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर निश्चितच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये एका नवीन ठिकाणासह.